कुंकू कपाळी ओ काजळ नैनी कुंकू कपाळी केसात वेणी माळली अग राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली अग राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली अग राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली. काजळ नैनी कुंकू कपाळी केसात वेणी माळली अग राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली अग राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली.
नमस्कार तात्या, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
झाली का तयारी?
हो हो, झाली झाली.
ते मथुरेसाठी फोन केलात ना?
हो हो, मावशी मावशी.
राम.
या सर्व गवळणी आज नेहमीप्रमाणे बाजाराला निघाले आहेत.
अरे वा, बाजार येतच.
हो, मथुरेचा.
Yes yes.
अरे काय येस येस, तुला यातलं काय माहिती आहे? आम्ही दहा सांगू नाही तर एक सांगू, तू काय ते आज टाकून मला आलं.
Sorry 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 मावशी, सॉरी.
अरे काय सॉरी सॉरी, पण वाई जरा धीराने घे. अरे खास तुमच्यासाठी सण सुनीच्या दिवशी वेलकारण नसताना त्यांची दाढी भद्रावायला झाली आम्हाला, खास तुमच्यासाठी सीन केला हा.
Thank you मावशी, thank you.
अरे काय thank you. खुला कुठला?
मावशे, तुमच्या गिलेटसाठी तर खास स्पॉन्सर आहे बा तिकडे बसलेले.
हा तेच तर आहे. हो तात्या, या वाईसीच्या जरा दमाला.
हा, बोला बोला मावशी.
हो चंद्रा बाई ये बघू पुढे.
आता का बाई?
मावशी, हा कोणता कॅटवॉक?
हा कॅटवॉक नाही आहे, हा आपल्या तल्याचा थिटे पंक्चरवाला आहे ना, तिथं पंक्चर काढायला होता, तर हवा मारून मारून तिला सवय झाली.
अच्छा अच्छा, नाव काय?
नाव आहे चंद्रा.
चंद्रा.
बाई माणूस. हा चंद्रा बाई तू काय?
मावशे, हा चंद्र पाहून पौर्णिमेचा चंद्र पळून जाईल.
हा बोल. हो, आमच्या चंद्रावर ढग आले, एखाद्या वेळेस गिरण पण लागलं असेल. बाई चंद्रा, काय घेतलंस तू सांग?
मावशी, मी घेतला पातळ परपरी तू.
हा
काय म्हणाले मावशी?
काय म्हणाली?
पातळ परपरी तू. मावशी, हा कोणता नवीन प्रकार?
हा
पातळ परपरी तू.
हा प्रकार वाईट जुन्याचा आहे. हिची म्हैस पाण्यात बसली ना मग पातळ दूध देते, आणि चिखलात बसली ना मग परपरीत दूध देते. म्हणून हे हे नको दाखवू, इथं वेल जवळ आली ना ते इथंच टाकून जाईल ती.
जबरदस्त जबरदस्त.
चंद्राबाई मागे जा, सावकाश जा, नंतर टाक होईल.
आता
आता आमची हिरा.
हिरा या पाहू.
या हिरा ये, हिरा ये.
मावशी, हा कोणत्या खाणीतला हिरा आहे?
हा कुठच्या कुठच्या?
कोळशाच्या.
नाही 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 नाही, या आमच्या गावच्या मंदिरात विहिरीजवळ सभा मंडपाचं काम चालू आहे ना, त्या खणता खणता त्या मिस्त्रीचे डोळे ढिपावले आणि एकदम असा हिरा वर आला.
अच्छा अच्छा.
मग आम्हाला बोलतो हा बघ आणलाय सोन्याचा दाणा. मग आम्ही सगळे बोललो बघू बघू बघू, मग ठेवायचा कुठं? मग आमच्या पदरात पडला.
हे मावशी काय बोलली?
अरे काय नाही रे मेल्या, तू भारी म्हणा, तू ना आमचे मॅक्स सिंड्रेला आहेस, मॅक्स सिंड्रेला.
मावशी, ही बाई माणसं नाहीत का?
हा तुला आहेस तू, ही माणसं बाई आहेत, पण ही माणसं बाई आहेत.
अरे हा तर समजून गेला.
अरे ह्याला काय समजतंय, हा नुसता येस आणि फेस करतोय. त्यांना समजायला हे आपली माणसं आहेत.
अरे हा सोड, हे जर सर्व समजले.
अरे त्यांना समजून ते आपलेच आहेत ना गावाले. हिरा तू काय घेतलंय तेवढं सांग.
मी घातलाय दही.
काय घेतलंय?
दही.
दही. मागे जा, नाही तर ताक बनेल, जा माग.
आता
आता आमची तारा.
तारा या पाहू.
तारा ये.
मावशी, ही गवळण कुठे वाशीला जिमला जाते का?
हा वाशीलाच आहे, पण नव्या मुंबईचा वाशीला आहे.
अच्छा अच्छा.
ही खात्या पित्या घरची आहे ना, म्हणून ती अशी.
मग मावशी, हिचं नाव का तारा?
अरे ही तारेसारखी लांब आहे ना, वेळ आली ना तर तिला आम्ही गुंडाळून पण ठेवू शकतो म्हणून.
अच्छा अच्छा.
तारा बाय, काय घेतलंस तू?
मावशे मी घेतलाय ता.
काय?
मावशी काय म्हणाली, मी काय येतो?
जा मागे जा, मागे जा, सावकाश जा, पेटी फुटल. हो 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 रमायण.
मावशी, अजून एक गवळण.
अजून एक गवळण बघायचं आहे. आता आमची राधा.
अर्थात
अरे काय तरपासलेली, सणासुदीच्या दिवशी गणपतीच्या दिवशी तुझ्यासाठी सजून नटून आली आणि तुम्ही तरपासलेली म्हणतात. राधा ये बघू बाय.
कमान राधा कमान.
माझं मी कमवते, तुझं तू कमाव.
हे काय बोलतोय?
प्रोत्साहन दिलं, प्रोत्साहन.
काय मावशे फरसान.
अरे मेल्या फरसान नाही, तुझा आतमधलं संत बिघडलेला आहे. अरे तो काय बोलतोय ना ते तुझ्या डिक्शनरी मध्ये पण नाही, त्याची भाषा वेगळी, तू भलतेच काहीतरी समजतोय.
मावशी, काय दिसते राधा गवळण?
आहे की नाही?
मेकअपचा सर्व खर्च इकडेच आलेला दिसतोय.
मेकअप नाही, हे बियाणं तसलं आहे.
ए फालक मारून फालक.
अरे असू दे रे बाबा, फालकं नको मारू. हे बघ, तो काय तरी त्या गावात आले, डॉक्युमेंटरी बिक्युमेंटरी काय चिमटलेलं बनवायला आले, तर तू काय घेतलंस तेवढं फक्त सांग.
मावशे, मी आणलाय खवा, ज्याला कोणाला हवा त्यांनी उभ्या उभ्यानी खावा.
हो. हा. हा. ओय. हो
मावशी,
खाल्यानंतर रात्री ऑनलाईन यावा.
हो, मागे जावा, जागेवर उभी राहा.
मावशी, काय म्हणाले आधुनिक गवळण?
हा.
खवा खवा?
नाही नाही, मी आणलोय खवा, रात्री आणलोय. हा.
मग आता तुझं नेट नसेल तर काय करायचं?
तिथे टावर उभा करावा, अर्धा अर्धा पैसे घ्यायचे आणि टावर उभा करायचा.
अच्छा अच्छा.
या साऱ्या गवळणी मावशीसोबत मथुरेच्या बाजाराला निघाल्या आहे. नावा घेत घेत बाजाराला निघाल्या आहे.
मावशी, तुझे काय नौकेचे कारखाने आहेत का?
हा. मग तुला काय वाटलं मी का उठसटल्या रणव मारायला जाते?
मावशी नाव नाव उखाणे लग्नामध्ये घेतो ना आपण उखाणे.
मग असं बोलायला सांगा ना त्याला, उकाने घेऊ.
मावशी, एक कडक नाव होऊन जाऊ दे, एकदम मस्त पैकी कडक.
हा. व्हिडिओ करणार आहे, युट्यूबवर येईल, युट्यूबवर नको टाकू.
हा, युट्यूब वरती लगेच उद्या.
हा बरं, नाव घ्यायचे हा, ऐका सर्वांनी. रहाटाड कोळीवाड्यामध्ये आहे कलाकारांची खान, रहाटाड कोळीवाड्यामध्ये आहे कलाकारांची नाव. मी मावशी गौलम नाव घेते, तुमच्या सर्वांचं राखून मान.
मावशी, मावशी, कट मारला कट.
हा
अजून एक लांब लचक नाव होऊन जाऊ दे, एकदम कडक
नाव
जुन्या जुन्या काळातलं, जुन्या काळात, जुन्या
एकदम लांब पाहिजे जरा.
जुन्या काळातलं, बऱ्याच वर्षी ऐकलं नाही, नवीन काहीतरी प्रयत्न करते.
काळातलं, हा जुन्या काळात.
हा
होऊन जाऊ दे मावशी, मस्त एकदम नाव.
नाव घेते हा, ऐका सगळ्यांनी. राधाकृष्ण मंदिराच्या पटांगणात चालू आहे राधाकृष्ण कलामंचचा शो. राधाकृष्ण मंदिराच्या पटांगणात चालू आहे राधाकृष्ण कलामंचचा शो. नवीन पर्व युवा सर्व पाहायला आलाय तुम्ही दुसरे पर्व. नवीन पर्व युवा सर्व पाहायला आलाय तुम्ही दुसरे पर्व. असेच येत जा तुम्ही सर्व, याचा आहे आम्हाला गर्व.
क्या बात है मावशी, कडक कडक एकदम.
Thank you thank you.
या साऱ्या गवळणी मावशीसोबत आमच्या मथुरेच्या बाजाराला निघाल्या आहेत. बाजाराला निघता निघता त्यांचा रस्ता लय अवघड घाट, म्हणून किसन कन्हैया किसन कन्हैया त्यांना रस्त्यात भेटतो. रस्त्यात भेटतो तो कसा भेटतो तो बघा तुम्ही.
हा.
माझ्या डोईवरी भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. तुझी मंदिरी पूजा करीते, तुझी मंदिरी पूजा करीते, पाण्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे. पाण्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. गवळ्याची मी राधा गोरी, माझ्या डोईवरी भरल्या घागरी. गवळ्याची मी राधा गोरी, माझ्या डोईवरी भरल्या घागरी. भर रस्त्यात, भर रस्त्यात अडवू नकोस रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे. भर रस्त्यात अडवू नकोस रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे.
नेसली मी चंद्रकळाई, माझ्या साडीला रंगीन किनारी. नेसली मी चंद्रकळाई, माझ्या साडीला रंगीन किनारी. माझ्या पदराला, माझ्या पदराला धरू नको सोड रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे. माझ्या पदराला धरू नको सोड रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, काना रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, काना रस्त्याला अडवू नकोस रे. तुझी मंदिरी पूजा करीते, तुझी मंदिरी पूजा करीते, पाण्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे. पाण्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, काना रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, काना रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, काना रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, काना रस्त्याला अडवू नकोस रे.